sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पडवणे येथील प्रगतशील आंबा बागायतदार प्रकाश सिरसेकर यांनी देवगड हापूसच्या नव्या हंगामातील पहिली आंबा पेटी मुंबई वाशी मार्केटला पाठवली आहे. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर त्यांनी आपल्या बागेतील पहिली 5 डझनी आंबा पेटी येथील साई ट्रॅव्हल्सने मुंबई वाशी मार्केटला रवाना केली आहे. या पहिल्या मानाच्या आंबा पेटीची वाहतूक करण्यापूर्वी साई ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक रामदास उर्फ रामू भुजबळ यांनी कार्यालयात या पेटीची विधिवत पूजा केली. यावेळी आदित्य शिरसेकर, रोहन हिरलेकर उपस्थित होते. देवगड हापूस हा जगप्रसिद्ध असून त्याला मार्केटमध्ये मोठी मागणी असते. पडवणे येथील आंबा बागायतदार प्रकाश सिरसेकर यांनी आंबा उत्पादनाच्या नव्या हंगामाचा शुभारंभ करताना आपल्या बागेतील पहिली 5 डझनाची आंबा पेटी त्यांनी मुंबई वाशी मार्केटला पाठवली आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.